आपल्या समाजामध्ये ज्या काही रूढीवादी गोष्टी आहेत, अंधश्रद्धा आहेत, तर त्या दूर करण्यामध्ये कोणाकोणाची भूमिका महत्त्वाची आहे असं तुम्हाला वाटतंय?
माझ्या मते बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्यात वरती राहतील, कारण त्यांच्यासारखा युगपुरुष फार कमी होतो आणि आपल्या देशात त्यांचा जन्म झाला तरी मी भाग्य समजतो. महात्मा फुलेही आहेत.
बट ते पास्टमध्ये आहे, आता सध्या वर्तमानामध्ये कोणाची भूमिका महत्त्वाची ठरू शकते?
प्र प्रसिद्ध व्यक्तींपैकी म्हणता का तुम्ही?
नाही, म्हणजे कोणते घटक, शाळा आहेत, मीडिया आहे, सरकार आहे, कुटुंब आहे, सो हे गोष्टी या गोष्टी
मुख्य जबाबदारी जी आहे ती सरकारवर असते.
सरकार.
हा, मुख्य जबाबदारी सरकारवर असते. का? कारण तुमची शिक्षण पद्धती ते डिझाईन करतात, नाही का? तुमचा सिलेबस ते डिझाईन करतात, काय शिकवलं गेलं पाहिजे काय नाही शिकवलं गेलं ते डिझाईन करतात. हे सरकार डिसाईड करत असतं.
हम्म
मला वाटतं राजीव गांधींच्या काळात एकोणीसशे शहाऐंशीच्या तेवढ्यात हे कंपल्सरी केलं गेलं शाळांमध्ये की विद्यार्थ्यांना तुम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोन शिकवावा लागेल. हे संविधानात लिहिलेलं आहे.
आहे.
हा, ते तुमचं कर्तव्य आहे शिकवणं त्यांना, वैज्ञानिक दृष्टिकोन शिकवणं. विज्ञान नाही म्हणताय मी, वैज्ञानिक दृष्टिकोन शिकवणं. पण मला सांगा, शाळा कॉलेजेसमध्ये विज्ञान शिकवलं जात आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन शिकवलं जातोय का? नाही शिकवलं जात आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय आहे की जर एखादी गोष्ट आहे तर ती तशी का आहे यावर क्वेश्चन करणे.
हम्म
मग ती गोष्ट कुठल्याही क्षेत्रात येऊ, धर्मक्षेत्रात येऊ, शिक्षण क्षेत्रात येऊ, सामाजिक क्षेत्रात येऊ, राजकारणात येऊ, त्यावर क्वेश्चन करणे, याला म्हणतात वैज्ञानिक दृष्टिकोन. जो गाडगे महाराजांकडे होता. गाडगे महाराजांचं शिक्षण झालेलं होतं का? ते विज्ञान शिकलेले होते का?
नाही. नाही.
नाही. पण त्यांचा दृष्टिकोन जो होता तो वैज्ञानिक दृष्टिकोन होता. ते क्वेश्चन करायचे की इथे श्राद्ध घातल्याने, ह्या नदीच्या काठावर बसून श्राद्ध घातल्याने स्वर्गात माझ्या पितरांना ते पोचणार आहे का? अन्न, जल, वस्त्र पोचणार आहे का? तो क्वेश्चन करायचे की मी इथून जर पाणी फेकलं, माझ्या हजार किलोमीटर माझं लांब वावर आहे, तर वावरात पाणी पोचणार आहे का? इथून मी हाता हाताने फेकलं तर ते पोचणार नाही. तर त्याला त्यांनी क्वेश्चन केलं की मग इथे यत्न केल्याने स्वर्गात माझ्या पितरांना कसं काय पोचणार आहे तुमची सामग्री?
हम्म
तर ह्याला वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणतात. आणि एक वैज्ञानिक माणूस जो ह्या देशाचा राष्ट्रपती होतो, पण हा मी त्यांचं नाव घेणार नव्हतो, पण सगळे समजूनच जातील की ते कोण होते.
A P J Abdul Kalam. हम्म
वैज्ञानिक माणूस, सज्जन माणूस, पण शेवटी वैज्ञानिक दृष्टिकोन त्यामध्ये त्याच्यामध्ये नव्हता.
हम्म
कसा नव्हता की एक अशा महाराजांना ते गुरु मानायचे जो हवेतून विभूती काढतोय, हवेतून हिरा काढतोय, सोन्याची अंगठी काढतोय, म्हणजे असे चमत्कारिक जादूचे प्रयोग जो गुरु दाखवतोय त्या गुरूंच्या चरणी जाऊन ते नतमस्तक व्हायचे.
हं, हं. A P J Abdul Kalam.
हां, हे सर्वांना माहीत आहे ना की ते त्यांना गुरु मानायचे सत्यसाईबाबांना.
Okay.
तर त्याचा त्यांना अधिकार आहे संविधान, Sathya Sai Baba तो त्यांचा संवैधानिक अधिकार आहे.
सन Sathya Sai Baba. Okay.
तुम्ही कुणालाही तुमच्या श्रद्धास्थानी ठेवू शकता, त्यात चुकीचं काही नाही. पण तुम्ही क्वेश्चन विचारला वैज्ञानिक दृष्टिकोन, तर वैज्ञानिक दृष्टिकोन अस असं म्हणतो की जर हा बाबा हवेतून सोन्याची अंगठी काढतोय तर मी त्याला क्वेश्चन करेल, मग अंगठीच कशाला, ट्रक नाही काढू शकत का तुम्ही सोन्याचा?
हं.
काढून द्या, म्हणजे देशाची गरिबी तरी दूर होईल.
हं.
तर असा जेव्हा मी त्या बाबाला जाऊन क्वेश्चन करेल तेव्हा म्हटलं जाईल की माझ्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आहे.
ओके.
जर विभूती देऊन तू माझा सर्दी खोकला ठीक करतोय तर मग कॅन्सर पण ठीक करून दे,
राइट.
नाही का? जर दैवी शक्ती आहे तर त्याला मर्यादा कुठून आल्यात? तर असे क्वेश्चन ज्याच्या मनात येतात त्याला वैज्ञानिक दृष्टिकोन कळला आहे. तर पहिली जबाबदारी जी आहे, तुम्ही जो क्वेश्चन केला, ती गव्हर्नमेंटची आहे की असं शैक्षणिक धोरण तयार करायला हवं आणि ते राबवायला हवं की लोक विद्यार्थ्यांना ते कमी वयातच कळलं पाहिजे की वैज्ञानिक दृष्टिकोन, सायंटिफिक टेम्परामेंट म्हणतो आपण त्याला.
आपल्याला हं, हं. वैज्ञानिक दृष्टी. हं, हं. तर अ, एक प्रश्न असा आहे की science is capable for every question. जसं की एक प्रश्न पडतो की मेल्यानंतरचं जीवन कसं असेल? याला सायन्स कशाप्रकारे आन्सर करतंय?
सायन्स कधीच क्लेम करत नाही की मला सर्व माहीत आहे. सायन्स काय म्हणतं की मी स्वतःला टाईम टू टाईम अपडेट करत असतो.
हं, हं.
म्हणजे सायन्सने असा कुठेच कधीच दावा केला नाही की आम्हाला सर्वच माहीत आहे. सायन्स म्हणतो की आम्हाला जे माहीत आहे ते आम्ही सांगतो.
हं, हं.
पण याचा अर्थ असाही होत नाही की ह्या प्रश्नांची उत्तरं पुढे चालून सायन्स शोधून नाही काढणार. शंभर वर्षापूर्वी जे सायन्सने शोधलं नव्हतं ते आज शोधलं आहे, नाही का?
राइट.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स झालं, व्हिडिओ कॅमेरे झालं, हे या गोष्टी आधी नव्हत्या, आता ते शोधल्या. तर पुढील शंभर दोनशे वर्षात सायन्स ह्या प्रश्नांची उत्तरं शोधून काढेल.
तर हे अ, मगाशी म्हटल्याप्रमाणे सरकारी पातळीवर असे काही प्रयत्न झाले आहेत का की वैज्ञानिक दृष्टी अ, शिकवण्यासाठी किंवा राबवण्यासाठी?
मला नाही वाटत वैज्ञानिक दृष्टिकोन सरकारी दृष्टीवर राबवणं त्यांच्या सोयीचं नाही आहे, राजकार राजकीय लोकांच्या सोयीचं नाही आहे.
हं, हं.
का? कारण ज्याला वैज्ञानिक दृष्टिकोन प्राप्त झाला तो प्रश्न विचारेल.
तो चिकित्सा करेल. आणि प्रश्न विचारणारे लोक हे राजकीय लोकांसाठी घातक असतात, तोट्याचे असतात.
ओके.
त्याच्यामुळे जितका जास्त जागृत जनसमूह राहील, जितकी जास्त जागृत जनता राहील, तितकी त्यांना ती डोकेदुखी ठरेल. ते प्रत्येक गोष्टीला क्वेश्चन करतील, नाही का? आणि असे प्रश्न विचारणारे लोक त्यांना रुचणार नाहीत ना.
तुम्ही संसदेमधील अ, अमित शहाजींचं, माननीय अमित अमित शहाजींचं भाषण ऐकलं का?
कोणतं वालं?
अ, त्यांच्यामध्ये ते म्हणत होते की जर तुम्ही अ, म्हणजे आंबेडकर म्हणणे फॅशन झालेली आहे, जर तुम्ही तेवढंच देवाचं नाव जर घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता.
हा हा हा
तर याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
मी ते पूर्ण भाषण नाही ऐकलं, मी तेवढीच क्लिप ऐकली आणि त्याच्यानंतर लोकांचे रिॲक्शन बघितले आहेत.
ओके. हम्म, हम्म.
पहिली तर गोष्ट, त्यांना असं इनसेन्सिटिव्ह विधान करायला नको होतं. ते देशाचे गृहमंत्री आहेत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याची गरजच नव्हती, नाही का? पण जरी त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल आदर असेल तरी असं विधान त्यांनी केलं, मी त्याचा निषेधच करतो. त्यांनी असं म्हणायला नको होतं. आणि आंबेडकर नावाचा जप कोणी करून नाही राहिला, आंबेडकरांच्या नावाचा कोणी जप नाही करत ना. जसं आपण एखाद्या राजकीय नेत्याच्या नावाचा जप करतो, घोषणा करतो, तसा कोणी करत नाही.
हम्म, हम्म.
आंबेडकरांचं नाव आपण याच्यासाठी घेतो कारण त्यांचे उपकार आहेत. त्यांनी लोकांना, जे तळागाळातले लोक होते, वंचित लोक होते, त्यांना आज एक सन्मानाने जगण्यासाठी मार्ग दिला, देशाला संविधान दिलं, नाही का? तर त्यांचे उपकार आहेत, त्याच्यामुळे आंबेडकरांचं नाव घेतलं जातं. ती काही फॅशन नाही आहे.
ओके. सो अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये कोणकोणते अडथळे आहेत असं तुम्हाला वाटते आजच्या काळामध्ये, समाजामध्ये,
अंधश्रद्धा निर्मूलनामध्ये
आणि त्याला कसं सामोरे जाऊ शकतो आपण?
अंधश्रद्धा निर्मूलन करताना मुख्य अडथळे आहेत लोकांच्या श्रद्धा. कारण बरेचदा कठीण जातं की श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यामध्ये जी फाईन लाईन आहे ती ठरवणं खूप अवघड जातं.
हम्म, हम्म.
तर लोकांना तुम्ही असं कसं काढून दाखवणार की ही श्रद्धा आहे आणि ही अंधश्रद्धा आहे? तर त्याच्यामुळे लोकांची जागृती करणं, पहिली गोष्ट, लोक लोकांना धर्माची किंवा त्यांच्या श्रद्धेची चिकित्साच पटत नाही, प्रश्न विचारलेलं त्यांना आवडत नाही. त्याच्यामुळे तुम्ही प्रबोधन कसं करणार त्यांचं?
हा तोच प्रश्न आहे म्हणजे.
चॅलेंजिंग काम आहे. अडथळा लोकच आहेत, लोक ऐकायला तयार नाही आहेत.
हम्म, हम्म.
आणि सांगणारे, आता मला नाही वाटत की नरेंद्र दाभोळकरांपेक्षा चांगलं कोणी सांगितलं असेल. अगदी सोज्वळ, सात्विक आणि सौम्य शब्दात तो माणूस बोलायचा. तो आक्रमक नव्हता किंवा तो सरसकट देवाधर्माला शिव्या घालत नव्हता.
हम्म, हम्म.
इतका मवाळ माणसाची हत्या होऊ शकते. तर तुम्ही विचार करू शकता की लोक लोकांची ॲक्सेप्टेबिलिटी किती आहे. तर त्याच्यामुळे हे सोपं काम नाही आहे लोकांचं प्रबोधन करणं.
लोक जागृत होतात. कधी होतात? जेव्हा त्यांच्या घरापर्यंत पोहोचतं ना याची जे म्हणतो आपण झळ.
हम्म, हम्म.
जर गावात कुठेतरी आग लागली आहे तिकडे लांब कुठेतरी, तर मला फरक नाही पडत. हा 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 पण ती पसरत पसरत जेव्हा माझ्या घरापर्यंत येते आणि मला त्याची झळ पोहोचते, तर तेव्हा मग मी जागा होतो, अरे इथं आता माझ्या घरापर्यंत पोहोचली.
आ, तोपर्यंत आपण पाहत बसतो फक्त. हम्म, हम्म. राईट.
ह्या अंधश्रद्धांच्या आगीची जी झळ लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचेल तेव्हा ते जागे होतील.